10वी काही सर्वस्व नाहीये.
बरोबर.
तसं मला विश्वासच होता की मी एवढं करेल, मला 100%च भेटतील, कारण आमच्या संस्थेत मागच्या वर्षी 100%चा पहिला आलेला.
बरं.
माझी पण अपेक्षा तीच होती.
बरं. बरं.
मी वक्तृत्वात असायचे लहानपणीपासून, मला बासरी वाजवायला आवडते, तोच भरपूर रिलॅक्सेशन होतं.
बरं. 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 बरं.
अजून काय, समोर जे टार्गेट येत आहे ते टार्गेट तुम्ही फिक्स करा, भूतकाळात जगू नका, जे तुमच्या समोर भविष्यात आहे स्वतःला सिद्ध करा.
हां, हां. बरं. बरोबर. हं. बरोबर. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शीमध्ये आहोत. Siddhi_chavhan हिच्याकडे आपण आलेलो आहोत. हिने 99% आणि 20 पॉईंट असे मार्क्स मिळवलेत. इवन असा रेकॉर्ड बार्शीमध्ये सर्वप्रथम झालेला आहे. आपण ते चर्चा करण्यासाठी आलो आहोत. दीदी, तुझं एवढ्या पर्सेंटने तू पास झालेली आहे, पहिली भावना काय असेल तुझी?
हो, खूप खुश आहे, एवढे मला मार्क पडले, सगळ्यांकडून एवढे कौतुक होत आहे माझं, अतिशय अविस्मरणीय असा क्षण येत आहे.
बर. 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 सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना तुझा परिचय सांग की तू तुझं नाव सांग, पर्सेंटेज सांग, आई वडील काय करतात, थोडासा परिचय दे तुझा.
ठीक आहे. माझं नाव कुमारी सिद्धी हनुमंत चव्हाण.
हं,
मी इयत्ता 10वी महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथून शिकले.
हं,
माझे वडील शिक्षक आहेत जनता विद्यालय येडशी येथे, हनुमंत सुखदेव चव्हाण, आणि माझी आई माझ्या शाळेत म्हणजे महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथेच शुभांगी हनुमंत चव्हाण विज्ञानची शिक्षिका आहे.
हं. बर.
आणि मला बोर्डाच्या परीक्षेत 99.20% मार्क भेटले.
पर्सेंटेज. बर. कॉलेज शाळेमध्ये तर तू प्रथम आहेस, बरोबर का?
हो, आहे आहे.
परंतु बोर्डामध्ये पण काहीतरी तुझा रँक आहे, तो काय रँक आहे?
शाळेमध्ये आहे ते मला माहिती, पण बोर्डाचा अजून एवढी माहिती नाही आलेली माझ्यापर्यंत की किती आहे म्हणून.
बर. बर. बर.
लवकरच कळेल.
बर. <clears throat> सिद्धीला 99% 20 पॉईंट, 99% आणि 20 पॉईंट असे मार्क आहेत. एवढी मार्क्स मिळवणं म्हणजे जोक नाही आहे किंवा एखादी गोष्ट बोलून हे नाही. तिने कशा प्रकारे अभ्यास केला असेल आपण तिच्याकडून जाणून घ्या. तो अभ्यास करत्या दरम्यान कशा वेळ अभ्यास करायची, तुला कोणता वेळ सूट व्हायचा अभ्यासाचा?
कोणता वेळ म्हणजे एकतर ट्युशन आणि शाळा म्हणजे दिवसभर पॅकच झालेलं असायचं, वेळ भेटत नव्हता.
बरोबर, बरोबर. बरं.
मग काहीतरी करून करायचं तर होतं.
बरं.
मग 8:30ला मी ट्युशनवरून यायचे, 9:30पर्यंत जेवण व्हायचं. मी बसायचे 9:30ला अभ्यासाला.
बरं. बरं.
9:30 ते म्हणजे समजा सिलेबस कव्हर होईपर्यंत थोडाच वेळ भेटायचा रोज.
बरोबर, बरोबर.
मग 9:30 ते 12:30 1पर्यंत करायचे, नंतर स्टॅमिनाच राहत नव्हता.
बरोबर.
मग रोजचं झालेलं तेवढं कव्हर करायचं. पण जसं जसं नंतर दिवाळीनंतर सिलेबस थोडा कव्हर झाला, मग थोडा वेळ भेटू लागला, मग तेव्हा जास्त करत गेले.
हं.
आणि नंतर तर मग शाळा जास्त म्हणजे सगळा सिलेबस झाल्यावर घरी बसून पूर्ण वेळ अभ्यास केला.
बरं. काही पहिली जुनी म्हण आहे की रात्रीच्या वेळेपेक्षा पहाटेचा वेळ अभ्यासाला चांगला असतो किंवा त्यावेळेस केलेला अभ्यास लक्षात राहतो. तर तू असा कधी ट्राय केला होता की पहाटे उठून अभ्यास करण्याच्या वेळेस असं घरच्यांनी पण तुला कधी असं सांगितलं असेल की पहाटेला अभ्यास करायचा, असं काही कधी केलंय का?
हा, म्हणजे तसं आहे, पण मी खरं सांगते, मी अख्ख्या 10वीच्या वर्षात कधीच उठले नाही पहाटे.
हं. हं. हां.
सगळं रात्रीच केलं.
हं, हं.
म्हणजे सकाळी 6ला माझा क्लास असायचा इंग्लिशचा.
बरोबर. हं, हं.
मग उठणंच व्हायचं नाही, माझाच भरोसा नव्हता मी उठेल म्हणून, मग ती रिस्क घेतली नाही मी.
बरोबर. म्हणजे तुझा जनरली अभ्यास हा संध्याकाळी असायचा, म्हणजे रात्री असायचा, बरोबर का?
रात्रीच. हो, रात्रीच असायचं.
बरं. जे तुला एवढी मार्क्स मिळालेत, हे तुझी अपेक्षा एवढी आहेत का कमी जास्त आहेत? तुला वाटत होतं का आणखी मार्क्स वगैरे वाढतील तुझे किंवा कसं आहे?
हो, नक्की. मी जशी 10वीत आले तसं मला विश्वासच होता की मी एवढं करेल, मला 100%च भेटतील, कारण आमच्या संस्थेत मागच्या वर्षी 100%चा पहिला आलेला, माझी पण अपेक्षा तीच होती.
बर. बर बर बर.
मग मी असं पूर्ण विचार करत होते, पूर्ण कॉन्फिडन्स होता, मी केला पण होता अभ्यास, पण एका विषयात मला बहुतेक त्यांच्याकडून काहीतरी चुकलं असणार, कारण कमी पडले मार्क.
बर. बर. हं.
मी रिचेकिंगला पाठवले, म्हणजे 100% वाटत होते पण 99.20 पडले, त्यामुळे थोडं आहे वाटतंय, पण त्याच्यात पण मी खुश आहे.
बर. बर. बर.
पण रिचेकला पाठवले, वाढू शकतात मार्क.
तुझा असा कोणता सब्जेक्ट आहे आता मार्क्स मिळाले त्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाले?
संस्कृत.
बर.
संस्कृत खूप छान जमा, पाठांतराचा विषय होता, त्यामुळे पूर्ण ॲक्युरेट असं पाठांतर मिळू शकतं.
बर. आणि दहावीच्या ह्या 5-6 विषयामध्ये सगळ्यात आवडीचा विषय कोणता तुझा?
इतिहास भूगोल.
बरं. त्याला किती मार्क आहे तुला?
98.
बरं. म्हणजे कमी आहेत म्हणायचं थोडक्यात तुझ्या हिशोबाने.
हा, म्हणजे आता ते ऐन टायमाला तसं होतं ना, ते काही सांगू शकत नाही, पण आवडीचा विषय, मार्काचा विषय सोडून दिला तर आवडीचा विषय ते होता, कारण शिक्षकांनी त्या विषयाची आवड आमच्यात निर्माण केली होती.
बर. बर. इन जनरलमध्ये ज्यावेळेस आपला अभ्यास करत असतो आपण दहावीला, सगळे सांगतात की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, पण तुला असे काय हो म्हणजे हे आहेत का, खेळ आहेत का की इनडोअर आउटडोअर तुला आवडतात असे, किंवा तू त्यावेळेस तर खेळायचे खेळ असे काय आहेत का?
खेळ म्हणजे असं कधी नाही, म्हणजे थोडंसं रिलॅक्स व्हावं म्हणून मी कधी कधी खेळत होते. आमच्या शाळेत खेळाचे तास असायचे तेवढंच, किंवा कधी फार रविवारी बॅडमिंटन खेळलं.
बर. बर.
मला बाकीचे छंद होते.
हं.
मी वक्तृत्वात असायचे लहानपणीपासून, मला बासरी वाजवायला आवडते, तोच भरपूर रिलॅक्सेशन होतं.
बर. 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 बर.
अजून काय तेवढंच.
हां हां. बरं बरं. म्हणजे थोडंसं आवड पण आहे बाहेरच्या ह्याची.
हां.
या दरम्यान तुला शाळेमध्ये कोणत्या शिक्षकाचं किंवा कोणत्या शिक्षकाने असं जास्त मार्गदर्शन केलं असेल किंवा हायलाईट करायचं असेल तुला की या शिक्षकांचं जास्त मार्गदर्शन झालं असं कोण आहे का?
हो, म्हणजे आमच्या शाळेतले सगळे शिक्षक, मी असं भाग्य समजते स्वतःला की मी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी या संस्थेत शिकले.
बर.
अतिशय 1954 पासून आमच्या शाळेत इतके छान शिक्षक आहेत, वर्णन पण मी करू शकत नाहीत. ह्या वर्षी नवीनच आमच्या हेडमास्टर आलेल्या धावणे मॅडम, त्यांचंसुद्धा अतिशय मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
हं. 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 बर.
त्याचबरोबर असं एक चॅलेंज दिलं होतं आमचे इतिहास भूगोलचे शिक्षक होते कसबे सरांनी, की 3 वर्ष झालं आमच्या शाळेत मुलंच पहिली येत होती आणि ती पण ब वर्गातली येत होती.
हं, हं. बरं बरं बरं.
प्रत्येक वेळेस असं असायचं, अ वर्गात पण हुशार असायचे पण नंबर काय येत नव्हता.
बर.
मग मी सरांना म्हणलं चॅलेंज एक्सेप्ट करते म्हणलं, सर मी करून दाखवते म्हणलं.
बर.
मग फार आनंद झाला, सगळ्यांनाच फार आनंद झाला. आणि सगळे शिक्षक, फक्त 10वी नाही तर लहानपणीपासून आणि महाराष्ट्र विद्यालयात आल्यापासून 5वीपासून 10वीपर्यंतचे सगळेच शिक्षक ह्या यशाचे तेवढेच वाटेकरी आहेत.
हं. हं, हं. बरोबर. ज्यावेळेस तुला मार्क्स मिळाले किंवा तू मार्क्स त्यावेळेस तुला पहिल्यांदा कळाले, त्यावेळेस तुला पहिला फोन किंवा काय भावना होती त्यावेळेस तुझी?
कोणाला पहिला फोन केला किंवा काय म्हणजे कशी भावना होती त्यावेळेसची?
जेव्हा माझं मार्कशीट बघितलं तेव्हा मी इथे नव्हते, मी लातूरमध्ये होते माझ्या हॉस्टेलवर.
बर बर
असे थोडीशी भावनिक झाले होते मी, काय करू आता कळत नव्हतं.
बर बर हं.
मग पहिला फोन आईबाबांना केला, त्यांनी पण म्हणले अभिनंदन.
बर बर
मग बाकी सगळ्यांचे परत फोन चालू झाले, एक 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 ट्युशनचे, शाळेतल्या शिक्षकांचे, मैत्रिणींचे, तसंच झालं सगळं.
बर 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 बर. या दरम्यान आई वडिलांचा कसा सपोर्ट राहिला तुला अभ्यासाचा? प्रत्येकजण सांगतं की अभ्यास कर, अभ्यास कर, आई वडील पण सांगत असतील की अभ्यास कर, तर ह्या दरम्यान कसा सपोर्ट राहिला आई वडिलांचा तुला?
हां, सांगतात. हां, खूप मोलाचा सपोर्ट राहिला.
हं,
आई विज्ञानची शिक्षिका असल्यामुळं तिनं असं शिकवण्यात सगळं शिकवलं मला, सगळे डाऊट्स क्लिअर झाले, त्यामुळे कधीच अडचण नाही आली.
हं. बर बर.
तिचंच फार इच्छा होती मला पडावे त्याच्यामुळे.
हं, हं.
आणि बाबांनी तर फारच कुठल्याच गोष्टीत कधीच नाही कमी पडू दिलं, नेहमी धाडस दिलं.
हं. बर
मला म्हणायचे तू फक्त अभ्यास कर, मार्क पडले त्यांनी आजपर्यंत कधीच नाही रागवले, फक्त अभ्यास कर म्हणून मला म्हणाले.
बर. आता तू दहावीला आता एवढ्या मार्क्सने पास झालेले आहे, तुझ्याबरोबर बरेच विद्यार्थी पण होते, बरोबर का?
हां हां हां.
काही लोकांना कमी पडले असतील, काही नापास पण झाले असतील, तर त्या विद्यार्थ्यांसाठी तू काय सल्ला देणार?
अच्छा. 10वी काही सर्वस्व नाही आहे, इथून पुढं खूप असे हे परीक्षा आहेत.
बरोबर.
10वी फक्त आपलं असं एक बेस आहे, त्याच्यानंतर खूप सारे आहेत.
बेसिक आहे. हां. हं.
तिथं तुम्हाला 10वीला विचारणार सुद्धा नाहीत की तुम्हाला असं भेटलंय, तुम्हाला तसं भेटलंय.
बरोबर. बर
तिथं अजून तुमची वेगळी ओळख निर्माण करावी लागणार.
बर. बरोबर बरोबर
तुमच्यासमोर जे टार्गेट येत आहे ते टार्गेट तुम्ही फिक्स करा, भूतकाळात जगू नका, जे तुमच्यासमोर भविष्यात आहे स्वतःला सिद्ध करा.
बरोबर. हं. बरोबर. तुम्हाला पुढचे टप्पे भरपूर आहेत.
हो.
दहावी हा बेस आहे फक्त, परंतु तुम्ही 12वी आहे किंवा ज्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेणार आहे त्या कोर्समध्ये पण तुम्ही तुमची पूर्णपणे ताकद लावून त्या ठिकाणी चांगले मार्क्स मिळवू शकताय, असं हिचं म्हणणं आहे. मी देखील असंच म्हणेल. सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, एवढे सगळेच मार्क्स मिळाले, तू सगळे खुश आहेत, आई वडील देखील खुश आहेत, तर पुढं भविष्यात ध्येय काय तुझं?
हां हां. भविष्यात ध्येय माझं JEE करून मला IIT crack करायचं आहे चांगल्या रँकनी.
बर बर
नंतर MIT म्हणून आहे, तिथे पण मी अप्लाय करणार आहे.
बर बर बर
असं ध्येय आहे माझं. IITमध्ये असं मुलींचं प्रमाण खूप कमी आहे.
बर.
अर्थात माझं पाठांतर चांगले, मी नीटकडे जाऊ शकत होते, झाली असती, पण तिकडे अशी इच्छा नसल्यामुळं JEEमध्ये थोडे चॅलेंजेस आहेत, करावं लागतं.
हां. हं. बर.
स्टेट बोर्डचे असल्यामुळं CBSEच्या मुलात, ICSEच्या मुलात थोडं कॉम्पिटिशन असतंय, पण ते चॅलेंजेस मिळून जो आनंद होणार आहे क्रॅक करून, तो नंतर नाही भेटणार.
हं. बर. हं. बरं बरं. तुला तुझ्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा आमच्याकडून, जी मराठीकडून.
Thank you sir.
तसेच आपल्याबरोबर सिद्धीचे वडील म्हणजेच हनुमंत चव्हाण हे देखील आहेत, ते एक प्रोफेसर आहेत. एक सर, या दरम्यान आपल्या मुलीला चांगली मार्क्स मिळाले, तुम्हाला आनंद झाला असेल, परंतु तुम्हाला असं वाटतंय का तिची आणखी पर्सेंटेज वाढली असती किंवा तिच्या अभ्यासामध्ये कशी होती, काय सांगता येईल?
आनंद तर खूप झालेलाच आहे आणि तिचे पर्सेंटेज वाढले असते, ती स्वतःच म्हणायची मी 100% घेणारच आहे.
बरं
आता अपवादात्मक इंग्लिश विषयाचा झालेला आहे, तर त्याचं रिचेकिंग केलेलं आहे.
बर
आम्हालाही विश्वास आहे मलाच विश्वास नाही तर तिच्या शिक्षकांना पण इंग्रजीचा विश्वास आहे की ते रिचेकिंगमध्ये तिची आणखी पर्सेंटेज वाढून ती 100 होईल.
बरं, म्हणजे तुम्हाला देखील खात्री आहे की 99 कमीच आहे, तिला जास्त मार्क आणखी मिळू शकतात.
हां, 100% मिळू शकते.
हां, बरं, आता ह्या दरम्यानमध्ये सिद्धी अभ्यास कशी करायची किंवा कशा प्रकारे तुम्हाला अपेक्षा होती त्याप्रमाणे तिने अभ्यास करायची का, का तुम्ही तिला कधी प्रेशराईज करायचो की अभ्यास कर किंवा हे तुझं कमी पडतंय, हे जास्त पडतंय? कारण तुम्ही पण एक सर आहे, बरोबर का?
बरोबर.
तर तुम्ही ह्या दरम्यान कसं मार्गदर्शन करायचं थोडंसं मग?
नाही, नाही, आम्ही तिला असं कधीच प्रेशरायझेशन केले नाही, कारण ती स्वतःहूनच अभ्यास करत होती.
बरं.
तिला कधीही मी किंवा माझ्या मिसेसनं सुद्धा प्रेशरायझेशन केलं नाही. तिला आवड आहे अभ्यासाची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती रेग्युलर सातत्यपूर्ण अभ्यास करत होती.
बरोबर.
तिच्या यशाचं दुसरं एक श्रेय आहे म्हणजे की सातत्यपूर्ण अभ्यास, हे तिचं एक श्रेय, यशाचं गमक आहे.
बरं बरं बरं, असं या दरम्यान तुम्ही आता तिला कधी प्रेशराईज केलं की तुला हे डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं, हे करायचं, ते करायचं, असं तुम्ही तिला कधी प्रेशराईज केलं का की असंच व्हायला पाहिजे असं कधी?
नाही, नाही, आमची मोठी मुलगी BMSला आहे, पण आम्ही तिला असं कधी म्हणलं, आम्ही फक्त एक सांगितलं, तुम्ही अभ्यास करा, ज्या क्षेत्रात जायचं त्या क्षेत्रात टॉप असलं पाहिजे, एवढीच अपेक्षा ठेवली.
बरं. बरोबर. म्हणजे ज्या क्षेत्रात त्यांना आवडते त्या क्षेत्रात करिअर करा.
हां, तसंच जिथं तुम्हाला जे करिअर करायचं ते करा, पण ते टॉपचं करा, चांगलं करा.
बरं. बरोबर.
असं प्रेशराईज नाही, तू डॉक्टरच झालं पाहिजे, इंजिनियरच झालं पाहिजे किंवा UPSCच केली पाहिजे, MPSCच केली पाहिजे, असं काही नाही.
बरोबर. बरोबर. बरं.
कारण शेवटी मुलाच्या इच्छेचा प्रश्न आहे, पालकाच्या इच्छेचा प्रश्न नाही.
बरोबर.
त्याला ज्यामध्ये आवड आहे त्याच्यात जर त्याला करिअर करायची संधी दिली तर स्वतःच्या इच्छेनं चांगलं करतो.
बरोबर. स्वतःच्या इच्छेने अभ्यास करा, तुम्हाला वेळ मिळाला असा अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, तुमचा वेळ कोणताही असू देत, फक्त तुमच्या लक्षात राहील असा अभ्यास करा आणि तुम्ही तो स्वतःचं करिअर तुम्ही स्वतः करू शकताय. 10वी हा बेस आहे फक्त, परंतु जर 10वीला एखाद्याला मार्क कमी असतील तर निराश होऊ नका. तुम्ही 12वी आहे, त्याच्यानंतर पुढे आणखी बरेच कोर्सेस आहेत, स्टेजेस आहेत, त्यामध्ये तुम्ही करिअर करू शकताय, तुम्ही अभ्यास करू शकताय. आणि मी देखील असं सांगेल की तुम्ही निराश न होता तुम्ही पुढं आणखी तुम्ही भरारी घेऊ शकताय. आणि सिद्धीला आपण पुढील भविष्यासाठी तिला शुभेच्छा देऊया.
हां,
आणखी तुझी जे रिचेकिंगचा प्रोसेस चालू आहे
या
हां.
त्यामध्ये पण तुला जास्त मार्क्स आणखी वाढू देत अशी अपेक्षा करूया.
या लवकर या.
कॅमेरामॅन समी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.